पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत या संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री संतोषदादा चौधरी यांच्या आदेशानुसार, माननीय श्री गजानन भगत, राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख यांच्या सूचनेनुसार, माननीय श्री सुनीलभाऊ पाटील, माननीय श्री शहाजी कांबळे, माननीय श्री सुनीलभाऊ पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश यांच्या सहमतीने, माननीय श्री शहाजी कांबळे, जनसंपर्क प्रमुख, सांगली जिल्हा यांच्या वतीने, माननीय श्री तुकाराम पांडुरंग गिड्डे, लोकसभा अध्यक्ष, पूर्व विभाग, सांगली जिल्हा पदी निवड करण्यात आली आहे. तरी आपण आपल्या संघटनेचे महत्त्व ओळखून पोलीस व नागरिकांना मदत कराल आणि संघटनेची प्रतिमा जनसमुदायामध्ये उज्ज्वल कराल आणि संघटनेचा जनाधार मजबूत होईल अशा प्रकारचे कार्य कराल असा विश्वास आहे. आपणास या पदावर दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस पर्यंत कार्य करू शकता. आपल्या कार्यास हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री सुनीलभाऊ पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत. माननीय श्री गजानन भगत, राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख, पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत. माननीय श्री संतोषदादा चौधरी, संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष, पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत. राष्ट्रीय कार्यालय, एक्कावन्न झिरो चार, मेन बाजार, पहाडगंज, नवी दिल्ली पंचावन्न. नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह आणि पक्ष अजितदादा पवार गटाला मिळाल्याने खानापूर आटपाडी मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार अशी चर्चा सुरू आहे. पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी त्यांच्या कामाचा धडा गप्प होऊन त्यांना कानमंत्र दिल्याचे समजते. सर्वांच्या दौऱ्यात त्यांनी विट्यात येऊन ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या निवासस्थानी भेट दिल्याने त्यांचा भक्कम पाठिंबा ॲडव्होकेट वैभव पाटील यांना असल्याचे दिसते. वैभव पाटील आता सर्व निवडणुकांना घड्याळ या चिन्हाद्वारे सामोरे जाणार आहेत. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजितदादा आता मतदारसंघाला भरघोस निधी देणार अशा चर्चाही सुरू आहेत. घड्याळ या चिन्हाचा फायदाही ॲडव्होकेट वैभव पाटील यांना होऊ शकतो. अजितदादा पवार यांचा दौरा झाल्यापासून ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या चेहऱ्यावर प्रचंड हास्य मिळवाच वाढल्याचे त्यांचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. त्यांना अजितदादा पवार आणि मोठा कानमंत्र दिल्याने त्यांचाही आत्मविश्वास वाढण्याचे दिसत आहे. अजितदादा पवार यांनी माझ्या अडचणीच्या काळात सांगली जिल्ह्यात वैभव पाटील यांनीच प्रथम साथ दिली, त्यामुळे त्यांना मोठी ताकद देऊन भक्कम अशा राजकीय पुनर्वसन करणार असल्याचे त्यांनी सांगितले की चर्चा आहे.
तसे त्यांचे कार्यकर्तेही बोलून दाखवतात. असे सुरुवातीलाही राष्ट्रवादीसाठी प्रचंड काम करूनही जयंत पाटील यांनी ताकद दिलीच नाही, उलट खच्चीकरण केल्याचे त्यांचे कार्यकर्ते बोलून दाखवतात. पण आता मात्र जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्या पाठीशी अजितदादा पवार यांनी ताकद उभी केली असून कोणत्याही प्रभावाविना मोकळ्या मनाने त्यांना काम करण्याची मुभा दिली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमधील करिश्मा दाखवणार का, असे चर्चाही सुरू आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.